नमस्कार, Sun News Marathi मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तासगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून 10 कोटींचा गंडा. प्रधानमंत्री हवामान आधारित फळ पीक विमा योजना ही योजना सन 2021-22ला लागू झालेली आहे. फळ पीक विमा योजनेअंतर्गत राज्यातील अनेक शेतकरी प्रत्येक वर्षी विमा भरत असतात. तसाच गतवर्षीही 2023-24ला शेतकऱ्यांनी विमा भरला होता. दरम्यान तालुक्यातील शेतकऱ्यांना विमा भरूनही त्यांना पैसे मिळालेले नाहीत, असा आरोप आता शेतकरी करीत आहेत. तालुक्यातील एकूण 11,000 शेतकऱ्यांनी सन 2023-24ला द्राक्ष पिकांचा विमा भरलेला होता. दरम्यान दुर्दैवाने अस्मानी संकट आले आणि पावसाने द्राक्ष पिकांचे नुकसान झाले. मात्र विमा भरूनही शेतकऱ्यांचे पैसे मिळालेले नाहीत. सन 2021-22च्या शासन निर्णयानुसार 52 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडला तर विमा कंपनीने शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देणे बंधनकारक आहे. असे असताना विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत. दरम्यान याबाबत सांगली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अर्जुन पाटील यांनी याबाबत गंभीर आरोप केले आहेत. अर्जुन पाटील यांनी Sun News Marathi शी बोलताना ते म्हणाले की शासनाच्या निकषाप्रमाणे 52 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडला तर एका गुंठ्याला 3200 रुपये एवढी नुकसान भरपाई दिली पाहिजे. मात्र ती सर्व रक्कम वगळून बाकीची रक्कम दिली आहे. जी मोठी रक्कम द्यायला पाहिजे होती तीच रक्कम विमा कंपनी व शासनातील काही अधिकारी यांच्या संगनमताने हडप करण्यात आली आहे. तासगाव तालुक्यातील एकूण 11,000 शेतकऱ्यांनी विमा भरलेला असून त्यांची विमा कंपनीकडून एकूण 10 कोटींच्या आसपास येणे बाकी आहे. राज्यात अजून मोठा भ्रष्टाचार बाहेर येऊ शकतो.
प्रधानमंत्री हवामान आधारित फळ विमा योजना ही महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाने जाहीर केलेली योजना आहे. ही योजना 2021-22, 22-23 व 24-24 या काळामध्ये लागू झालेली आहे. परंतु विसापूर सर्कल आणि इतर तासगाव तालुक्यातील सर्कलमध्ये 2023-24 या सालाचा विमा द्राक्षबागेचा HDFC agro company या कंपनीने कमी प्रमाणात विमा दिलेला आहे. जे आपल्याला रक्कम 16 ऑक्टोबर ते 1 डिसेंबरपर्यंत स्ट्रिगर बसणार आहे तोच आपल्याला दिलेला आहे 1065 याप्रमाणे. परंतु 18 एप्रिल दिवशी जो पाऊस पडला स्ट्रिगरप्रमाणे आणि मिलीमीटरच्या आधारे 52 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. तो पाऊस बघता आपल्याला 3200 रुपये एका गुंठ्यासाठी विमा मंजूर होतो. तो वगळून विमा कंपनीने आपल्याला 1065 रुपये इतका विमा दिलेला आहे. त्याचा पाठपुरावा आम्ही तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार आणि कलेक्टर ऑफिसला केलेला आहे. तरी त्याच्या अजून काही आम्हाला कारवाई अंमलबजावणी झालेली नाही.
महाराष्ट्र राज्यातील द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना अवकाळी पावसाने नुकसान होत असल्यामुळं महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी पीक विमा योजना लागू केली. या पीक विम्याच्या योजनेअंतर्गत प्रतिदिन होणाऱ्या पावसावर ट्रिगर हिट करून ते भरपाई शेतकऱ्यांना मिळेल अशी योजना महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाच्या संयुक्त शेतकऱ्यांना चालू केली. या योजनेअंतर्गत सलग गेले 3 वर्ष झालं, 2020-21, 21-22, 23-24 या अनुषंगानं HDFC Ergo General Insurance Company या कंपनीकडे आमचा हा सांगली जिल्हा असल्यामुळं या कंपनीच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील सर्व द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांनी ज्यांना विमा घ्यायची इच्छा आहे त्या शेतकऱ्यांनी सर्व विमा उतरवला असून त्यांना जे होणाऱ्या पावसापासून जो लाभ मिळणार आहे तो लाभ अगदी तुटपुंजा, अगदी विमा कंपनीनं फसवलं, शेतकऱ्यांना गंडवलं या बाबतीत असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. कारण या सर्कलमध्ये, तासगाव तालुक्यातील सर्कलमध्ये उदाहरणार्थ द्यायचं म्हणलं तर मांजर्डे सर्कलला पाऊस चांगला झाला, 62 मिलीमीटर झाला आणि तिथं हेक्टरी भरपाई 3,20,000 मिळायला पाहिजे होती, तिथं शेतकऱ्यांना मिळाली 85,200. विसापूर सर्कलला भरपाई मिळायला पाहिजे होती 3,20,000, तिथं भरपाई मिळाली 1,06,500, 2,13,500 येणं बाकी आहे. त्याच पद्धतीनं मणेराजुरी सर्कलला 2 लाख 3 भरपाई मिळायला पाहिजे होती 3,20,000, मिळाली 80,400, येणे बाकी 2,39,600. तासगाव सर्कलचीही अवस्था त्याच पद्धतीनं आहे. शेतकऱ्यांना मिळाले 69,300 हेक्टरी आणि येणं बाकी 2,50,700. जवळजवळ या चारही सर्कलमध्ये तासगाव तालुक्यातील किमान 1000 शेतकऱ्यांनी विमा भरला असून याची जवळपास 10 कोटी रक्कम होत्या. जवळपास विमा कंपनीनं 10 कोटी रकमेला शेतकऱ्यांना गंडवलं असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. यासाठी आम्ही सर्व स्तरावर स्कायमेट कंपनीचे वेदरचं स्टेशनचं असेल, पाऊस नोंदीचं, हवामानाचं नोंदी असलेल्या त्या सर्व नोंदी घेऊन तहसीलदार असेल, जिल्हा तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन सादर केलेलं आहे. त्यांनाही विनंती केलेली आहे की आमच्या शेतकऱ्यावर आधीच अवकाळीनं नुकसानानं शेतकऱ्यानं मारलं गेलेलं आहे आणि विमा कंपनीने त्यात गंडवून शेतकऱ्यांना त्यात भर घातलेली आहे. याची भरपाई मिळावी यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे मिटिंग लावावी अशी सूचना विनंती कलेक्टर साहेबांना केलेली आहे. त्याच पद्धतीनं पुणे येथे कृषी संचालक यांनाही भेटून त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं HDFC Ergo general insurance कंपनीलाही निवेदन देऊन त्यांना ज्या त्रुटी आहेत, जे वेदरचं ठिकाण आहे, ज्या ठिकाणी पावसाच्या पर्जन्यमापनाच्या नोंदी आहेत त्याही दुरुस्त किंवा तुमच्या चुकीच्या आहेत हे त्यांना पुराव्यासह सादर केलेलं आहे. आमची विम्याची रक्कम, भरपाईची रक्कम या प्रमाणे तासगाव तालुक्यातील 10 कोटीची रक्कम लवकरात लवकर वर्ग करावी अशी विनंती केलेली आहे. आणि रक्कम जर वर्ग आपण नाही केली तर विमा कंपनीच्या ऑफिससमोर आम्ही सर्व शेतकरी आम्ही तिथे येऊ आणि आमरण उपोषण करू. जोपर्यंत आम्हाला पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत आम्ही विमा कंपनीच्या ऑफिस पडून हलणार नाही असा इशारा विमा कंपनी अधिक कृषी संचालक साहेब यांना या निवेदनाद्वारे केलेला आहे. त्याच पद्धतीनं जरी कंपनीनं इथून पुढं ऐकलं नसतं, कारण आता काय झालं आहे, HDFC company ह्या शासनाच्या योजनेतून बाहेर पडलेली आहे आणि मला अशी शंका दाट येत्या की हे पैसे शेतकऱ्यांचे बुडवायचे आणि काही अधिकारीसुद्धा यात मध्यस्थी करत असतील अशी शंका येत्या. या अधिकाऱ्यांसुद्धा शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न करू नये. शेतकऱ्यांना जी योग्य ती भरपाई आहे ती शेतकऱ्यांना मिळावी यासाठी विमा कंपनीसुद्धा अधिकाऱ्यांनी सूचना करावी अशी मी प्रांजळपणानं विनंती करतो. आणि येणाऱ्या 8 ते 10 दिवसात विमा भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग व्हावी ही विनंती विमा कंपनीला पुनश्च एकदा करीत आहे. आणि जर विमा कंपनीनं हे ऐकलंच नाही तर आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांच्याकडं तासगाव तालुक्याचे युवा नेते रोहितदादा पाटील आणि खानापूर आटपाडी विसापूर सर्कलचे आमदार सुहासभाई बाबर यांच्यामार्फत त्यांच्याकडे जाऊन आम्ही विमा कंपनीच्या विरोधात दाद मागण्याचाही प्रयत्न या निमित्तानं करणार आहोत. तरी विमा कंपनीला लवकरात लवकर हे दाद मागायच्या अगोदर पैसे वर्ग करावेत अशी विनंती करीत आहे.